सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूयात. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करीत असून आज विंग जिल्हा परिषद गटाचे सदस्य शंकरराव खबाले पाटील यांनी 25 गावातील हजारो कार्यकर्त्यांसह आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी कराड ढेबेवाडी रोड ते विंग या रस्त्याचे उद्घाटन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी अनेक मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असून कराड दक्षिणच्या विकासासाठी आता नवे पर्व वाहू लागले आहे, असा विश्वास यावेळी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी व्यक्त केला.